नमस्कार, मी दयानंद जावीर इचलकरंजी येथून बोलत आहे. आपले जे गटे कामगार आहेत त्यांच्या व्यथा जाणून घेतल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी यावं असं लाजीरवाणं वाटतंय. सरकारनं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, सरकारनं द्यायला पाहिजे. सगळ्यांनी लक्ष घातलं तर त्यांचं ते पोट निर्वाह आहे. एक दिवस जर त्यांचा धंदा नाही झाला तर संध्याकाळी चूल बंद पडते. मग माझं एक मत आहे, वैयक्तिक मत म्हणतो की सरकारनं लक्ष देऊन त्यांच्या सगळ्या योजना, गटई कामगारांचे स्टॉल वगैरे सगळं द्यावं. आता यांनी म्हणतात की मला सांगितलं हातेकर साहेब, संजय हातेकर हातेकरांनी सांगितलं की आम्ही स्टॉलसाठी समाज कल्याणला अर्ज दिले, वारंवार अर्ज दिले, वारंवार पुरवठा केला. ते म्हणतात की नगरपालिका आम्हाला नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देत नाही. नगरपालिकेत जाऊन आले हे नाही तरी नो नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिलेलं नाही. नगरपालिकेने याच्याकडे लक्ष द्यावं ही आमची मागणी आहे. तरी लोक पन्नास वर्ष झालं तरी छत्रीखाली बसतात, यांची दखल कोणच घेत नाही. त्यासाठी ही आज खास मी यांच्याकडे आलेलो आहे. यांची व्यथा आहे का, यांनी किती वेळा समाज कल्याणला गेले, किती वेळा नगरपालिकेत, ऐकून घ्या. बोला सर.
मी कमीत कमी पाच ते सहा वेळा कोल्हापूरला समाज कल्याण खात्यात गेलो होतो. तिथं आमचे लेखी अर्ज घेतले, पत्र्याचे स्टॉल देतो म्हणून सांगितले आणि एक वेळ त्यांनी फसवणूक करण्यासाठी एक लेडीज सुद्धा आमच्याकडे पाठवली होती की तुम्हाला पत्र्याचे स्टॉल देण्यात आले आहेत म्हणून, आणि अक्षरशः ती पत्र्याचे स्टॉल मिळालेले नाही. त्याच्यानंतर आम्ही समाज कल्याणात जाऊन चौकशी केली असता त्यांनी इचलकरंजी नगरपालिकेतून नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आणण्यासाठी सांगितले. तिथं जवळजवळ महिनाभर आम्ही हेलपाट मारून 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 दमलो, परंतु इचलकरंजी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला हक्काला थोर कोणत्याही प्रकारचा लाभ दिलेला नाही. आज आमचे लोक गटाई काम करत इचलकरंजीच्या मेन चौकात म्हणजे जनता बँके चौकात बसत असून
कमीत कमी दहा ते कमीत कमी दहा ते पा पंधरा लोक आहेत.
काय कमीत कमी पंधरा ते सोळा लोक या ठिकाणी गटाई काम करत असून कोणतेही प्रकारच्या सुख सुविधा इचलकरंजी नगरपालिकेने पुरवलेल्या नाहीत किंवा कोणत्याही अधिकाऱ्यांनी चौकशी केलेली नाही.
तर जनता जनता बँकेपासून ते आपलं नवीन एस टी स्टँड आहे इचलकरंजीचं, ती तिथून ते राजवाड्यापर्यंत गटई कामगार काम करतात. तर यांना कसल्याही सुविधा मिळालेल्या नाही साहेब. तर याच्याकडे तुम्ही लक्ष द्या आणि नगरपालिकेमध्ये जाऊन वारंवार सर्वांनी चकरा मारले आहेत. आता पलीकडे जे नागनाथ जावीर म्हणून आहेत ते स्वतः नगरपालिकेत जातात, सायकल घेऊन जातात, सायकल घेऊन येतात. तर त्यांच्याकडे हेलपाटे मारून मारून त्यांचे पाय झिजले, परंतु अजून या नगरपालिकेकडे त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही चर्मकार उद्योगाकडे, गटई कामगाराकडे. आणि तसेच समाज कल्याण कोल्हापूर मध्ये समाज कल्याणमध्ये आमच्याकडे या मदत मागा, त्यांच्याकडे गेलं तर ते म्हणते नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आणा, यांचं लागे बांधे आहे. त्यामुळं जर चर्मकार उद्योग आणि गटई कामगार करणारे रस्त्यावरील इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर येथील, तर शासनानं याच्याकडे लक्ष द्यावं. येथील स्थानिक आमदार असतील, स्थानिक पुढारी असतील, तर या माध्य चॅनेलच्या माध्यमातून जर असं बोलायला मिळालं त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.